आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून कर्जत मतदारसंघातील नागरिकांसाठी नवीन वर्षाच्या कॅलेंडरचं वाटप सुरू करण्यात आलं. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये कॅलेंडर पोहोचवण्याची जबाबदारी शिवसैनिकांवर देण्यात आली आहे. त्यामुळे घरोघरी शिवसेनेचं कॅलेंडर आपल्याला भिंतींवर दिसणार आहे. त्यामुळे बाळासाहेब भवन इथून कॅलेंडर घेण्यासाठी शिवसैनिकांची गर्दी होतीये. महेंद्र थोरवे यांनी सुद्धा 1 लाख कॅलेंडर त्यांच्यातर्फे छापण्यात आले. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सुद्धा आपल्या मतदारसंघात कॅलेंडर पोहोचवण्यासाठी उपक्रम सुरू केलाय. प्रत्येक पदाधिकाऱ्यावर ही जबाबदारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी भवन इथून हे कॅलेंडर वाटण्याचं काम त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. त्यांच्याकडून सुद्धा 1 लाख कॅलेंडर छापण्यात आले. त्यामुळे कॅलेंडर कर्जत, खालापूर, खोपोली या भागामध्ये वाटप सध्या सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचं घड्याळ आता भिंतीवर कॅलेंडरच्या माध्यमातून दिसणार आहे. VikasNama, कर्जत.